साधारणतः 2011मध्ये हिंजवडी पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक म्हणून रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक त्यांची कामगिरी आज तागायत धडाकेबाज राहिली आहे. 3 DCP स्क्वॉडसोबत तपास पथक प्रमुख म्हणून काम करणारे आणि जवळपास 100 पारितोषिकांचे मानकरी ठरलेल्या या पोलीस उपनिरीक्षकांनी अवघ्या 5 वर्षात हिंजवडी वाकड परिसरातील गुन्हेगारीचे कंबरडेच मोडून काढले आहे. अगदी 2.5 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमापासून ते हायवे रॉबरीत पारंगत असलेल्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळताना त्यांनी दाखवलेली जिगर खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. पोलीस आणि राजकीय व्यक्तींकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बहुतांशी पूर्वग्रह दूषितच असल्याचे वास्तव नाकारता येत नाही. त्यातल्या त्यात तर पोलीस खाते गल्लीपासून दिल्लीपर्यंत बदनामीची कवचकुंडले सांभाळताना दिसते. परंतु चिखलातच कमळ उगवते, कोळशाच्या खाणीतही हिरे निपजतात, शिंपल्यातून मोती गवसतात. त्याचप्रमाणे अगदी जीवाची बाजी लावून प्रसंगी जीव धोक्यात घालून सदरक्षणाय रस्त्यावर उतरणारे पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच महेश सागड़े. माननीय महेश सागड़े यांनी आत्तापर्यंत बजावलेल्या कामगिरीमध्ये आवर्जून उल्लेख करावा अशी 3 DCP स्क्वॉडसोबत तपास प्रमुख म्हणून त्यांचा सहभाग होता. चतुशृंगीतील 2 कोटींचा दरोडा महेश सागड़े यांनी उघडकीस आणला. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने लुटणारी टोळी महेश सागड़े यांनी पकडून दिली. हायवे रॉबरी करणारी टोळी सापळा रचून जेरबंद केली. 78 लाखांच्या धाडसी दरोड्यातील आरोपींवर लातूर येथे जाऊन कारवाई करणारे महेश सागड़े म्हणजे एक जाज्वल्य नेतृत्व. म्हणूनच पिंपरी चिंचवड रोखठोक साप्ताहिकाच्या वर्धापन दिनानिमित्त रोखठोक भरारी 2016 पुरस्काराने त्यांना सन्मानित करताना आमचा ऊर अभिमानाने फुलून आला आहे.